हे बघा, इथे आपण पापलेट कसे साफ करायचे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पहिले ना कैचीने असे कल्ले काढायचे. सुरी असेल तर सुरीनी पण काढा, पण कैचीने ना बरे पडतं. हे बघा, असं दिसतंय का? हे बघा, असे कल्ले काढायचे. मग हे नाही, हे पंख त्यांचे हे कट करायचे, असं पंख कट करायचे. पण ते शेपूट असतं ना, शेपूट जरा कैचीने कट करायचं. आणि हे बघा, इथे असा कट मारायचा थोडासा. हे बघा, इथे पोटाजवळ असं कैचीने थोडंसं असं कट मारायचा. आणि मग हे बघा, हे काही घाण नसते, पापलेटला घाण नसते, त्याच्या पोटात जी ही घाण असते ना ही काढायची. हे बघा, अशी घाण असते. हे बघा, ही घाण काढायची. आणि आपल्याला पापलेट फ्राय करायचे आहेत ना, मग काय करायचं तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्याला ना असं अख्खं पापलेट फ्राय करायचं आहे ना, मग काय करायचं, असं ना सुरीने ना त्याला मध्ये अशा चिरा मारायच्या. हे बघा, अशा, म्हणजे कसं आपण जे आलं लसूण पेस्ट, हळद वगैरे जे भरणार ना, तर ते आतमध्ये घुसला पाहिजे. म्हणजे कसं, हे बघा, अशा चिरा मारायच्या आणि मागून पण तसंच मारायचे कट. म्हणजे कसं त्यामध्ये हळद, मीठ, मसाला, आलं लसूण पेस्ट असे सर्व मसाले त्यामध्ये भरायचे. तर आता मी अशा प्रकारे सर्व पापलेट साफ करून घेते. हे बघा, पहिले आपण ना मीठ टाकूया पापलेटवर. आता मीठ आहे ना, तुम्हाला आवडेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही मीठ घाला. त्यानंतर आपल्याला इथे हळद घ्यायची आहे. हे बघा, हळद. त्यानंतर इथे थोडं हे काश्मीरी पावडर आहे आणि हे आपलं लाल तिखट आहे, थोडी धणे पावडर, थोडा गरम मसाला. बघा, इथे ही आलं लसूण पेस्ट आहे, ही घेतली आहे 1 चमचा. हे बघा, इथे अर्ध लिंबू घेतला आहे. आता लिंबू म्हणजे एक पण घेऊ शकता, तुम्हाला जर आंबट चांगला आवडत असेल तर. आता हे एका बाजूने आपण लावले ना, आता हे असं पलटी करायचं, बघा असं, आणि त्यानंतर परत हे लिंबू असं त्याच्यावरती पिळायचं. मसाले पण आपल्याला दोन्ही बाजूने ते मिक्स करून लावायचे. हे बघा, आता हा लिंबू कसा रसाळ होता त्याच्यामुळे दोन्ही बाजूला तो पुरला. हा बघा, हा फिश फ्राय मसाला आहे. आपण हा तंदुरीला पण वापरू शकतो आणि मासे फ्राय करायला पण वापरू शकतो. तर इथे 1 चमचा मी घेतलेला आहे. आता काय करायचं, आता हे सगळं आलं लसूण पेस्ट वगैरे आहे ना, ही बघा, ही आलं लसूण पेस्ट आहे, ही सगळी पहिले अशी लावून घ्यायची सगळ्या माशांना. हे बघा, असे. आणि हे खाली मसाले आहेत ना, हे पण असे सगळे असे लावून घ्यायचे. हे बघा असे, किंवा सर्व मसाले मिक्स करून पण तुम्ही असे लावू शकतात माशांना. हे बघा, अशा प्रकारे सर्व मसाले लावून घ्यायचे आणि अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचा. आता तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 10-15 मिनिट पण मॅरिनेट करायला ठेवू शकता आणि जर तुम्हाला अगदीच घाई असेल तर तुम्ही 5 मिनिटात पण ते मासे तळू शकतात. खूप छान चव लागते. आलं लसूण पेस्ट ना अवश्य लावायचं. आलं लसूण पेस्टमुळे ना माशांची चव एकदम भन्नाट लागते. हे बघा, आता अशा प्रकारे आपण आता हे सर्व माशांना मसाले लावून घेतलेले आहेत. आता आपण हे अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून देतोय.